महायुती सरकारकडून सर्वसामान्यांसाठी विविध योजना अंमलात आणल्या जातात. राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती दिली जाते. आता या योजनेसाठी तुम्ही अर्ज कसा कराल? या शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी आपल्या शाळेतील मुख्याध्यापक यांच्याशी संपर्क साधावा. महायुती सरकारकडून सर्वसामान्यांसाठी विविध योजना अंमलात आणल्या जात आहेत. समाजातील सर्व घटकांचा विचार करून महायुती सरकार निर्णय घेताना दिसतंय. मुलींच्या शिक्षणासाठीही सरकारकडून विविध योजना आखल्या जात आहेत. राज्य सरकारद्वारे मुलींना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली जाते. मुलींना मिळणाऱ्या शिष्यवृत्तीमध्ये वाढ करण्याचा मोठा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंत शिकणाऱ्या मुलींना मिळणाऱ्या शिष्यवृत्ती योजनांच्या रकमेमध्ये वाढ करण्यात आली आहे. या निर्णयानुसार राज्यातील इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थिनींना सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या रकमेमध्ये तब्बल तिप्पटीने वाढ करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती दिली जाते. इतर मागास प्रवर्गातील इयत्ता पाचवी ते सातवी मध्ये शिक्षण घेणाऱ्या फक्त मुलींना शिष्यवृत्तीच्या स्वरूपामध्ये साठ रुपयावरून दोनशे पन्नास रुपये प्रतिमहा अशी वाढ करण्यात आली आहे. तसेच विमुक्त जमाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व इतर मागास प्रवर्गातील इयत्ता आठवी ते दहावी मधील शिक्षण घेणाऱ्या मुलींना मासिक स्वरूपात दिली जाणारी शंभर रुपयांची ही रक्कम तीनशे रुपये प्रतिमहा अशी करण्यात आली आहे. आता या योजनेसाठी तुम्ही अर्ज कसा कराल? या शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी आपल्या शाळेतील मुख्याध्यापक यांच्याशी संपर्क साधावा. तसेच आपल्या जिल्ह्याच्या संबंधित प्रादेशिक उपसंचालक, इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्याशी संपर्क साधला जातो. या शिष्यवृत्तीमुळे शिक्षणातील मुलींच्या गळतीचं प्रमाण कमी व्हायला मदत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय. महायुती सरकारच्या या निर्णयांमुळे मुलींचं शिक्षण आता सोपं होणार असून त्याचा फायदा आता लाखो विद्यार्थिनींना होणार आहे.